वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. घरामध्ये लक्ष्मी टिकावी, वाढावी यासाठी काही गोष्टी रोजच्या जीवनात पाळल्या तर तुम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव येईल. मी स्वतः देखील पाळतो, ज्याचा अनुभव अतिशय चांगला आहे. तर तुम्ही देखील पाळून मला सांगा की धनवृद्धी कशी होते. आणि हा अनुभव किंवा हे उपाय ऐकण्यापूर्वी तुम्ही Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. वास्तविक रोजच्या जीवनामध्ये आपल्याला धनप्राप्तीसाठी खूप साऱ्या गोष्टी या आपण जर रोजच्या जीवनात पाळल्या तर आपल्याला कधीच कमी पडत नाही. काय होते बघा की बऱ्याचदा आपण घाईघाईमध्ये आपल्या घराचा, आपल्या गाडीचा किंवा कोणताही दरवाजा खूप मोठ्याने आदळतो, आपटतो. तर असं करू नये. रागाच्या भरामध्ये दरवाजावर राग काढणे शंभर टक्के टाळावे. त्याचबरोबर घराचा कोणताही दरवाजा पायाने ढकलून उघडणे किंवा पायाने बंद करणे टाळावे. यामुळे धनप्राप्तीत अडथळे येतात. त्याचबरोबर दरवाजाला फटी नसाव्यात, करकर कुई कुई असा आवाज नसावा. दरवाजाच्या मागच्या बाजूने कपडे कधीही अडकवू नका. अडकवले असतील तर त्याच्यामध्ये पैसे अजिबात ठेवू नका. हां, त्या दरवाजाच्या मागं भिंतीला तुम्ही अडकवू शकता. आपल्या घरातल्या पूजेमध्ये लक्ष्मीची मूर्ती जरूर ठेवा, पण ती आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त उंच नसावी आणि ती भरीव असावी. लक्ष्मीचा फोटो लावायचा असेल तर तुमच्या देवघराच्या खोलीमध्ये किंवा कोठेही तुम्ही पूर्व भिंतीला पश्चिमेकडे तोंड करून लावू शकता, चांगला अनुभव येईल. किंवा घरातल्या पूजेमध्ये जी लक्ष्मीची मूर्ती तुम्ही ठेवता त्याच्याबरोबर एक बालाजीची मूर्ती असावी किंवा बाळकृष्ण असावाच, कारण लक्ष्मी तिथेच असते जेथे विष्णू असतात. शक्य असेल तेव्हा दुधात बनविलेली खीर करून लक्ष्मी आईला अर्पण करावी आणि कोणताही देवीचा मंत्र हा एकशे आठ वेळा म्हणावा. महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा दर शुक्रवारी अकरा वेळा मंत्र म्हटला तर चांगला अनुभव येईल. जेवल्यानंतर उष्ट्या हातांनी देवी देवतांच्या फोटोला किंवा चित्राला स्पर्श करू नये, ते अशुभ असतं. त्यामुळं देवी देवतांबरोबरच महालक्ष्मीचाही कोप होतो, म्हणून उष्ट्या हातांनी देवाला स्पर्श करू नये. देवासमोर जाताना शुद्ध व पवित्र अंतःकरणाने तसंच शुद्ध आणि पवित्र शरीरानेच जावं. जर तुम्ही घरातलं जे दळण असतं ते बाहेरून दळून आणत असाल तर शनिवारी दळण दळून आणावं. धान्य दळायला देताना त्यामध्ये थोडेसे काळे फुटाणे टाकावे. नऊ वर्षाखालील नऊ मुलींना दर शुक्रवारी खीर खाण्यास द्यावी. वर्षातनं असं एक चार वेळा करून घ्या, एक महिनाभर पूर्ण करून घ्या, तुम्हाला चांगला अनुभव येईल. असं नऊ शुक्रवार केलं तर अतिउत्तम. शंकराच्या पिंडीवर उसाच्या रसाचा जर अभिषेक केला तर धनप्राप्ती होण्यास मदत होते. असं दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी करावं. त्याचबरोबर हॉलमध्ये दक्षिण भिंतीवर लाल फुलाचं चित्र तुम्ही लावा.
हे सगळं धनवृद्धीसाठीचे उपाय आहेत. अपराजित नावाचा एक वेल असतो, तो आणून घरात लावा, तो तुम्हाला कुठेही नर्सरीत मिळेल. त्यामुळे घरामध्ये हळूहळू वैभव येऊ लागतं. असे खूप काही उपाय आहेत, ते मी तुम्हाला पुढच्याही काही भागांमध्ये सांगणार आहे किंवा यापूर्वीच्या भागांमध्ये सांगितले. त्यामुळे Anand Pimpalkar Anandi Vastu हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित करा आणि हे सगळे भाग पहा, तुम्ही सगळे अनुभव घ्या आणि मला जरूर कळवा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.